नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप आजपासून करण्यात येणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीबाबत पीक विमा कंपन्यांद्वारे आतापर्यंत कारणे देत विमा वाटप थांबवण्यात आले आहे. परंतु राज्य शासनाने पीक विमा कंपन्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये दबाव टाकल्याने आता पीक विमा कंपन्या खरीप हंगाम 2024मध्ये पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना देण्यासाठी तयार झाल्या आहेत आणि राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यभरात शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा जाहीर करण्यात आला आहे आणि हा पीक विमा 34 पात्र जिल्ह्यांना देण्यात येणार आहे. फक्त यासाठी काही निकष ठेवले आहेत. जर शेतकरी योग्यरित्या निकष पार करत असेल तर शेतकऱ्यांना ही रक्कम दिली जाणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 765 शेतकऱ्यांना 51 लाख रुपये निधी देण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यात 10,000 शेतकऱ्यांना 12 कोटी 90 लाख निधी वाटप करण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात 5,348 शेतकऱ्यांना 5 कोटी 47 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. वाशिम जिल्ह्यात 641 शेतकऱ्यांना 72 लाख रुपये निधी वाटप झाला आहे. गडचिरोलीमध्ये 50,298 शेतकऱ्यांना 57 कोटी 42 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. नागपूरमध्ये 15,332 शेतकऱ्यांना 18 कोटी 36 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. बीड जिल्ह्यात 80,000 शेतकऱ्यांना 54 कोटी 62 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात 326 शेतकऱ्यांना 21 लाख रुपये निधी वाटप करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 3,67,000 शेतकऱ्यांना 384 कोटी रुपये निधी मंजूर आहे. नांदेड जिल्ह्यात 7 लाख शेतकऱ्यांना 612 कोटी रुपये निधी वाटप करण्यात येणार आहे. जालना जिल्ह्यात 2,82,000 शेतकऱ्यांना 412 कोटी रुपये निधी वाटप करण्यात येणार आहे. धाराशिव जिल्ह्यात 1,80,000 शेतकऱ्यांना 221 कोटी रुपये निधी मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकऱ्यांना 234 कोटी रुपये निधी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 34 जिल्ह्यामध्ये हा शेतकऱ्यांना निधी वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, आजपासूनच या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.